मायेची शाल आई, ममतेची खाण आई, मायेची शाल आई, ममतेची खाण आई, पूजिते विश्वजीला ती लावण्यमूर्ती आई, पूजिते विश्वजीला ती लावण्यमूर्ती आई. लेकरा ठेवण्या सुखी सोशिते कष्ट आई, लेकरा ठेवण्या सुखी सोशिते कष्ट आई, विपरीत घडले तरीही चिंतिते शुभ आई, विपरीत घडले तरीही चिंतिते शुभ आई, देवा ना शक्य म्हणूनी भूलोकी देव आई, देवा ना शक्य म्हणूनी भूलोकी देव आई, मायेची शाल आई, ममतेची खाण आई, पूजिते विश्वजीला ती लावण्यमूर्ती आई, पूजिते विश्वजीला ती लावण्यमूर्ती आई.
नमस्कार. रोज दिवाळी 2025 या मुलाखत मालिकेमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आहोत आचऱ्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातला आचरा हे ऐतिहासिक आहेच, त्याचसोबत प्रतिभेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. अशाच एका प्रतिभावंत माणसाशी, जो व्यापारी म्हणूनही ओळखला जातो, एक शालेय दशेतला स्कॉलर आणि सध्या कवी म्हणून जो भरपूर नावाजला जातो असा मंदार सांबारी. आता मंदार सांबारी आपल्यासोबत आहेत म्हटल्यानंतर कविता आहेत, अनेक गोष्टी आहेत, व्यापार आहेत, तत्व आहेत अनेक, त्यांच्याशी गप्पा मारणारच आहोत. मंदारजी, तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
Aapli Sindhunagari या चॅनलतर्फे आपण माझी जी मुलाखत घेत आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानतो की तुम्ही माझी निवड केलीत.
रोज दिवाळीच्या आपल्या भागातलं एक हे आहे की प्रपंचाचा जिथे असतो आणि त्याचसोबत प्रपंचासोबत जे खुलत गेलेलं व्यक्तिमत्व आहे, तुम्हाला तर प्रपंचाची परंपरा आहे, म्हणजे तो पारंपरिक तुम्ही आहे त्याच्यामध्ये आहात, व्यापारामध्ये आहात. अशा वेळी म्हणजे हे सगळं जेव्हा वातावरण होतं, एक सांबारी म्हणल्यानंतर एक तुमचं एक वेगळा रुतबा होता आपण म्हणूया, तर अशा वेळी तुमचं बालपण हे कसं होतं? कारण वडीलसुद्धा एक मोठं नाव जे होतं, तो भाग त्याच्यात होता, दडपण होतं थोडं. तर तुमचं बालपण कुठे गेलं, कसं गेलं आणि शिक्षण कसं झालं?
इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान आचरा हे आमचं संस्थान आचरा ऐतिहासिक तुम्ही आताच सांगितलं. तर त्यांनी आम्हाला ही पेटकरी म्हणून पदवी आहे, म्हणजे देव जेव्हाही हाक मारतो तेव्हा आम्हाला पेटकरी म्हणून हाक मारतो, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे की बाकी लौकिक अर्थाने सगळीकडे ज्या संघटना वगैरे असतात त्या आहेतच, परंतु एक पेठ सांभाळायची जबाबदारी त्याने शेकडो वर्षांपूर्वी आमच्याकडे दिली आहे आणि आम्ही आमच्याकडून जितक्या समर्थपणे ती पेलता येईल तेवढा पेलण्याचा अजूनही प्रयत्न करतो आहे. 130 वर्षांपेक्षा जास्त काळ लोटला, 4-5 पिढ्या आता या झाल्या तरी आम्ही तो वारसा चालवण्याचा आमच्यापर्यंत प्रयत्न करतो आहे. 2च वर्षापूर्वी माझे वडील वारले, त्यानंतर आता मी माझ्या परीने जसं हे होईल तसं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तिथे आम्ही नीतिमत्ता जपण्याचा प्रयत्न करतो.
कुठेही लुटालूट हा विषय नसतो. ग्राहकांची सेवा हा त्यातला मुख्य हे मानून आम्ही करत असतो.
गाभा.
बालपण म्हणाल तर केंद्रशाळा आचरे नंबर 1 इथे माझं पहिली ते सातवीचं शिक्षण झालं आणि त्यानंतर आठवी ते दहावी हे आमचं न्यू इंग्लिश स्कूल आचरा. त्यानंतर टोपीवालाला 11वी, 12वी कराडला, यशवंतराव चव्हाणला असे एक होत गेले. आणि त्यानंतर मग मी मुंबई विद्यापीठाचं BMS आचऱ्यात, सिंधुदुर्गातलं पहिलं कॉलेज आचऱ्यात ज्यावेळी झालं BMS college, त्यावेळी तिथे BMSची पदवी तिथून प्राप्त केली.
या दरम्यान 94 साली म्हणजे तुम्ही पॉलिटेक्निक हा जो होता, तुम्ही शिक्षणातसुद्धा खूप वेगवेगळ्या स्ट्रीम्स अनुभवल्यात. त्या दरम्यान तुमचा एक अपघात झाला, म्हणजे जो अपघात मेजर होता, खूप मोठा अपघात होता. मग त्यानंतर तुम्ही जे सावरलात ती हे कसे कसे सावरलात? म्हणजे त्यावेळी जे तुटून जाण्यासारखी ते युवा वय होतं, 11वी 12वीचं काळ होता, म्हणजे त्याच्या पुढचा थोडा काळ होता, आणि मग यावेळी त्यातून बाहेर कसे पडलात?
खूप मोठा ॲक्सिडेंट होता तो. ट्रकवर आमची मोटरसायकल आपटलेली आणि एक दीड दिवस वगैरे असा बेशुद्धीचा आणि काळ होता. पण त्यातून त्या वाडवडिलांच्या पुण्याईने आणि त्या देवाच्या आशीर्वादाने त्यातून बाहेर आलो. म्हणजे कुठलंच काही झालं नाही, नाही तर खूप मोठं काहीतरी मेमरी लॉस म्हणतात म्हणा किंवा आणि असं काही होऊ शकलं असतं. पण त्या देवाच्या कृपेने आणि विशेषतः वाडवडिलांच्या पुण्याईमुळे आजपर्यंत त्यांनी जे इथे आचऱ्यात हे केलं आहे त्या सदिच्छा आमच्या पाठीशी असल्यामुळे त्यातून सही सलामत बचावलो. आणि त्यानंतर 2016मध्ये, 2007मध्ये मी काही कविता केलेल्या, पण हां
नाही, मी तिकडे येतो, कवितेकडे येतोय. मला आधी ते हाच तोच महत्त्वाचा मुद्दा आहे की ते सावरणं जे आपण म्हणतो, मग त्यावेळी जो कारण माणूस ते पूर्ण खचतोच, म्हणजे एवढा मोठा अपघात झाल्यानंतर.
हां
मग त्यानंतर पुन्हा शिक्षणात कमबॅक करताना, पुन्हा दुकानात कमबॅक करताना ते कसं होतं?
नाही, ते होऊन गेलं. म्हणजे दुकानात तर लहानपणापासूनच आम्ही मदतीसाठी जायचोच अगदी वडिलांच्या मदतीला, आणि त्यामुळे त्याचा आणि एक असा फायदा झाला की आमचं गणित एवढं आणखीन छान झालं की कितीही मोठ्या बेरजा आतासुद्धा मारायच्या असेल तर मी कॅल्क्युलेटरचा वापर करत नाही. हे खूप मोठी हे आम्हाला त्या दुकानाने दिली की तिथे नेहमी तेच करा, बेरजा त्या याद्यांच्या बेरजा वगैरे कराव्या लागत असल्यामुळे तिथे आत्ता ह्याला देखील आम्ही जेव्हा त्याचा खूप मोठा फायदा होतो. कॅल्क्युलेटर हा फक्त मोठ्या गुणाकारांसाठी आम्ही वापरतो, बाकी रेग्युलर सगळ्या मोठमोठ्या यांच्या बेरजेसाठी वगैरे सुद्धा आम्ही कधी याला हात लावत नाही. तर ती लहानपणापासून ती सवय लावली गेलेली होती दुकानात जायची. म्हणजे शाळा नसेल की अभ्यास वगैरे झाला की आम्ही दुकानात जायचो. तर अशा प्रकारेची दुकानची बांधिलकी ती आम्ही जपत आलो, आमच्यावरती संस्कार केले गेले.
मग तो जेव्हा असा कमबॅक म्हणजे तुमचा तो ऑटोमॅटिक झाला म्हणे आपण, की दुकान तुमचं होतंच सोबत, ॲक्सिडेंटनंतर पुन्हा जसा श्वास घेतात तसं दुकान सुरू झालं.
हो.
ठीक आहे. मग पुढे जेव्हा तुमच्या आता कवितेकडे आपण येऊया, म्हणजे तुमच्या स्कॉलर या जो फेज आहे त्याकडे शेवटी येऊया. म्हणजे जेव्हा आपले काही विद्यार्थी मित्र इथे बघत असतील तेव्हा त्यांना ते उपयुक्त पडेल की कवितेचा प्रांत म्हणजे आता तुम्ही एक नावाजलेले कवी, नाव आणि संवेदनशीलसुद्धा आहात, प्रेमाच्यासुद्धा त्याच्यामध्ये असते आणि विविध कवितांमध्ये आणि तुमच्या कवितांमध्ये तुमचे गुरु वारंवार डोकावतात. सुरेश ठाकूर, ठाकूर गुरुजींचा तुमच्या ह्याच्यात तुमच्या प्रत्येक व्यक्तिमत्वाच्या किंवा कधीतरी तुमच्या असा विषय असतो. तुमच्या म्हणजे जसा श्वास घेतात तसा ॲक्सिडेंटमधनंच बाहेर गेल्यानंतर दुकान तुमच्यासाठी श्वासच होतं, हे लक्षात आलं आता आपल्याला बोलताना. मग कवितेकडे कसं वळलात? कारण आता जी कविता म्हणून ह्या क्षेत्रामध्ये येणं किंवा ती कशी सुचली आणि त्यातून कसे आलात?
2007 साली जेव्हा मी म्हटलं ना तुम्हाला की ते एवढ्या वर्षांच्या गॅपनंतर मी एक BMS join करण्याचा निर्णय घेतला तिथे, तर त्यावेळी माझ्या मुलीला 1.25 महिन्याची मी मालवणवरून घरी आणलेली आणि दुसऱ्या दिवशी मी ते कॉलेज जॉईन केलं. तो वेळ मला तिथे ॲडजस्ट झाल्यामुळे सगळं करता आलं की सकाळी मी दुकान करायचो, दुपारी ते संध्याकाळच्या ह्याच्यात कॉलेज आणि परत संध्याकाळी कॉलेजवरून आल्यानंतर रात्रीपर्यंत दुकान, अशा पद्धतीचं माझं ते हे होतं. आणि दुसऱ्या तिसऱ्या वर्षी वडिलांना कॅन्सर, त्यावेळी तर त्यांच्या केमोसाठी त्यांच्या मुंबई फेऱ्या आणि मग सगळंच माझ्यावर. अशा परिस्थितीत देखील मी तिथे ती चांगल्या प्रथम श्रेणीत पदवी प्राप्त केली तिथून. तर तिथे दुकानात मी त्याच दरम्यान मुलगी झालेली असल्यामुळे एक मनात तो एक हे होता, तर आई मुलगी अशा विषयावर माझ्या मी कविता लिहिलेल्या आणि त्यावेळी मी मीटरचा जास्त विचार नव्हता केला, ज्या माझ्या भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या. आणि 2016मध्ये ज्यावेळी मी तिथे त्या परत फेअर करत होतो तर त्यावेळी त्या काही लोकांनी बघितल्या, त्याचं खूप स्तुती केली गेली आणि मग त्याच्यातून एक हुरूप आला की आपण सुद्धा करू शकतो. आणि मग त्यानंतर कविता माझ्या खूप कविता माझ्या मी आणि बऱ्याचशा कविता सांगायला मला आवडेल की मी त्या दुकानात जिथे मी बसतो माझं सगळं हे करा त्या काउंटरवरच केलेले आहेत. हे एक सांगण्यासारखी गोष्ट आहे.
म्हणजे तुमच्या प्रपंचातला धाग्यामध्ये हा एक महत्त्वाचा धागा आपण म्हणूया की कन्येच्या आगमनानंतर एक कवीने जन्म घेतला असंही म्हणता येईल. आता मी तो मगाशी आपण लेखक म्हणण्यापेक्षा जे तुम्ही लेखनही थोडंसं समजायला तुम्हाला जे लागलं, तर जो तुमचा स्कॉलर म्हणजे शालेय स्तरावर तुम्ही अत्यंत स्कॉलर म्हणून ओळखले जात होतात. मग त्या तुमच्या तो जो बालपणाचा ठळक काळ आहे, जो अभ्यासू काळ आहे, तो तुम्ही अभ्यास कसा करत होतात? हा हे मुद्दाम हे सांगण्याची आज मी इथे आपले जे कोणी विद्यार्थी मित्र असतील त्यांना तुमचं मार्गदर्शन काय होईल की ऐकताना?
त्यावेळी वर्गातच लक्ष देऊन ऐकणं हाच सगळ्यात मोठा हे असायचा. त्यामुळे कसं तिथे तुम्ही जेवढं हे करू आत्मसात करू शकता तेवढं तुम्हाला परीक्षेसाठी ते खूपच सोपं जायचं. आणि त्यामुळे आम्हाला शिक्षक पण खूप चांगले लाभलेले, अतिशय सुंदर. आणि त्याच्यामुळे आमची वाटचाल, आता मगाशी तुम्ही ज्यांचा उल्लेख केला ते सुरेश ठाकूर, प्रभू गुरुजी, धुरी गुरुजी, अशा अनेक प्रभूबाई, अशा आम्हाला खूप चांगल्या चांगल्या गुरूंचं मार्गदर्शन लाभलं. पण मगाशी जो जो विषय आला की स्कॉलर म्हणून तुम्ही जे म्हणताय, पहिली ते नववीपर्यंत माझा पहिला नंबर मी कधीच सोडला नव्हता. दहावीमध्ये माझा दुसरा नंबर आला फक्त.
ज्यावेळी ॲक्च्युली बोर्डावर नाव लागतं <laughs> त्यावेळी ठीक आहे. पण स्कॉलरशिप तेव्हा चौथी आणि सातवीत व्हायची. त्या दोन्ही वेळी माझा ग्रामीण भागातून तालुक्यात पहिला आलेलो मी आणि चौथीत असताना जिल्ह्यात तिसरा मेरिट लिस्टला, लोकसत्तामध्ये वगैरे बातमी वगैरे सुद्धा आलेली. आणि त्याचं श्रेय ह्या सगळ्या गुरुजनांना आहे ज्यांनी आता, आणि त्यात परत मी जे म्हणतो ना सुरेश ठाकूर गुरुजी, की त्यांनी ते यांच्या घरी आमचे क्लास चालायचे, त्यामुळे आमचं मराठी म्हणा, व्याकरण म्हणा, हे बुद्धिमत्ता म्हणजे सामान्य लॉजिक, हे सगळं एवढं छान डेव्हलप झालं त्याच्यामुळे की त्याचा मला कविता करताना व्याकरणाचा फायदा असा झाला की मला कधीच ते असे गोळे गोळे करून लोकं वेगवेगळे हे करून फेकतात तसलं मी कधीच केलं नाही. आणि दुसरी एक अभिमानाने सांगायची गोष्ट म्हणजे बऱ्यापैकी ते सगळे हे डोक्यात फिट झालेले असल्यामुळे मला कधी असा शब्दकोशांचा उघडून बघावं लागले, रिफर करून मग आपण असं देवाच्या म्हणजे हे मोठेपणा म्हणून मी अजिबात सांगत नाही, पण हे असं मला कधी करावं नाही लागलं. हा मला त्या शिक्षणाचा फायदा झाला त्याच्यात.
म्हणजे ती जे व्याकरण आणि जे काही आपलं अलंकार असतील किंवा शब्द असतील, अव्यय असतील, सगळे ती व्यवस्थित तुमच्या अगदी फिट बसलेली होती आणि त्याच्यामुळे तुमच्या गुरुजनांचा तुम्ही उल्लेख केलात मुद्दाम. आणि ते वर्गात लक्ष असण्याचं लक्षण म्हणजे गुरुजनांची कृतज्ञता अजूनही आहे, त्यामुळे वर्गात लक्ष होतं हे आपसुकच आपल्या सुज्ञ प्रेक्षकांना समजू शकतं. आणि आता मी थोडंसं आपल्या निराशेचे प्रसंग येतात या सगळ्या ह्याच्यामध्ये, म्हणजे ॲक्सिडेंटचा जो भाग होता, आणखीनही काय आले असेल, त्यातून बाहेर पडणं हे कसं काय साध्य केलं तुम्ही? त्याच्यातून जे कुठले खच्चीकरणाचे प्रसंग असतील किंवा कधीतरी काहीतरी स्लो, कारण कवी मन आहे, कवी मन हे कसं असेल तर आता तुम्हाला जास्ती ते तुम्ही जास्ती सांगू शकता. मग अशा वेळी त्याच्यावर कशी मात करता तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे वडील श्रीकांतभाई सांबारी हे निष्काम कर्मयोग गीतेतला त्यांनी आयुष्यभर प्रत्यक्षात जगले. म्हणजे पूर्ण आयुष्य हे समाजासाठी अर्पण केलेलं होतं. राजकारण जे काय थोडंफार ते वावरले, त्यातसुद्धा त्यांनी स्वतःच्या पदरचा पैसा खर्च करून तिथे त्यांनी ते कधी त्यांनी त्याचं माध्यम अर्थकारणाचं म्हणून वापरलं नाही. समाजकारण आयुष्यभर त्यांनी समाजकारण केलं. लोक घरी यायचे, आमच्या लहानपणी आम्ही बघितलेले आहेत, गर्दी असायची ते मार्गदर्शन घेण्यासाठी, कुठे कसले अर्ज लिहून घेण्यासाठी किंवा कुठे काय करायचं आता असं असं, किंवा त्यांनी पंच म्हणून देखील जी कामगिरी त्यावेळी केली, अशी शेकडो प्रकरणं त्यांनी गावातली मिटवली. ह्याच्यात नुकसान आमचंच असायचं, दुकानात येणाऱ्या दोन्ही पार्ट्या असायच्या, पण सत्याची बाजू घेतल्यामुळे दुसरा यायचा बंद व्हायचा, पण त्यांनी सत्याचं हे कधी सोडलं नाही, अन्यायाच्या विरुद्ध नेहमी ते उभे राहिले. आणि तो जो निष्काम कर्मयोग म्हणजे जे आपण काहीतरी करतोय त्यातून मला काहीतरी मिळावं म्हणून करत नव्हते कधीच, तो तो देणार परमेश्वराची त्यांना खात्री होती, फक्त आपण योग्य मार्गावर चालत राहायचं. आणि हा जो गीतेतलं जे चालतं बोलतं तत्त्वज्ञान आम्हाला जे आमच्या पुढ्यात शिकायला मिळालं ना, ते मी म्हणेन की हे जे तुम्ही म्हणताय अशा प्रसंगातून बाहेर येण्यासाठीचं जे हे पुढ्यात घरातले जे संस्कार आम्हाला जे लाभले ना, तर त्याचा खूप मोठा फायदा आम्हाला ह्या अशा प्रसंगाच्या वेळी झाला.
खूप छान. एक तुम्ही सांगितलं आहे की निष्काम, आज खूप दिवसांनी निष्काम कर्मयोग हा शब्दसुद्धा आता पुन्हा तो कोरोनानंतर लोकांच्या लक्षात यायला लागला जास्ती करून की तो निष्काम कर्मयोग काय आणि प्रत्येकजण आपापल्या परीने कुठल्या ना कुठल्या सामाजिक जबाबदारीत गुंतलेला, खास करून युवा वर्ग हा सुद्धा गुंतलेला आपण पाहतोय आता. म्हणजे सध्या आता आपण समारोपाकडे आलो आहे. मग अशा वेळी सणांचा माहोल आहे, सणांचे आता दिवाळीचं आपल्याला महत्त्व आहे, दिवाळीचा माहोल आहे. तर या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपल्या प्रेक्षकांना किंवा आपले जे बघणारे आहेत, सगळे युवा वर्ग आहे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हिंदू धर्मियांचे जे सण आहेत ना, त्या प्रत्येकामागे शास्त्र आहे सगळं. म्हणजे इवन जो आपण त्या दरम्यान जो फराळ करतो, या दिवाळीचं आपण उदाहरण घेतलं तर त्यामागे त्या प्रत्येक फराळाच्या पदार्थामागे देखील शास्त्र आहे. त्याचा कोणाचा आकार त्रिकोणी काय, चौकोनी काय, गोल काय, यामागे सुद्धा पंचमहाभूतांचं एक जोडलेलं आहे. आणि सगळेच सण आपले जे आहेत ना, म्हणून आपल्याला एक हिंदू, आपण हिंदू असल्याचा खूप मोठा अभिमान वाटला पाहिजे की आपले पूर्वज एवढे हुशार होते की त्यांनी हे जे आपल्याला आखून दिले ना, हे मधल्या काळात जेव्हा पाश्चात्यांचं आपण अंधानुकरण करायला लागलो आणि त्यामुळे आपण संस्कृतीपासून खूप लांब जायला लागलो. पण मला ह्या गोष्टीचाही आनंद आहे की आता बऱ्यापैकी परत एकदा आपण आपल्या त्या चांगल्या परंपरांकडे वळण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्यामुळे आपली जीवनशैली देखील आपण अशी बनवली पाहिजे की जी ह्या सगळ्याला पूरक असेल, आपल्या संस्कृतीशी ज्याची आपण एक हे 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 करू, हां, अशा पद्धतीची जीवनशैली देखील आपण आत्मसात केली पाहिजे.
नाळ जोडून.
सण हे साजरे करायलाच हवेत, कारण तोच एक आपल्या आयुष्यातला आनंदाचा एक हे घालून दिलेला आहे पूर्वजांनी देखील. पण ते करताना देखील आपण आपल्या आर्थिक परिस्थितीचा अभ्यास करूनच त्याच्यामागे, म्हणजे कर्ज काढून वगैरे हे सण साजरे करणे वगैरे असलं प्रकार एक व्यापारी म्हणून देखील मी तुम्हाला त्याचा एक सल्ला देऊ शकतो की हां, जरूर साजरे करायचेच आहेत, ज्याने त्याने आपलं अंथरूण पाहून पाय पसारावे जसं म्हणतात, तर त्याप्रमाणे जरूर सगळ्यांनी अगदी भरपूर मनसोक्त त्याचा आनंद घ्यावा. परंतु ते करताना आपल्या सगळ्या आर्थिक ह्याचं गणित साधलं जाईल व्यवस्थित याचा विचार करून ते नक्की करावेत, याबद्दल प्रश्नच नाही असं मला वाटतं.
खूप छान सांगितलं तुम्ही, कारण सगळं येतं ते सोंग उगाचच आणण्यापेक्षा आपण तो आनंद कसा मिळेल, त्यासाठी विकसित कसं होता येईल, मग त्यासाठी चित्तशुद्धी, तुम्ही अगदी फराळावरून तुम्ही जे सांगितलं ते चित्तशुद्धी म्हणजे अन्न सात्विकतेपासून सांगितलं. मंदारजी, तुम्ही तुमचा वेळ दिलात. तुमच्या आज रोज दिवाळीला आपण त्यांच्याच मंदारजींच्याच अंगणात बसलो आहे आणि त्या अंगणामध्ये कोकिळसुद्धा छान एक आपल्याला पंचम लावते आहे.
पंचमला
आणि अशा वेळी तुम्ही रोज दिवाळीचा आपल्याला तुमचा दिलेला वेळ आणि याच्या तुम्ही जे दिलेलं मार्गदर्शनसुद्धा केलेलं जे आहे त्या सगळ्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद आमच्यातर्फे, प्रेक्षकांतर्फे, आमच्या टीमच्या वतीने सुद्धा.
खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही आज माझ्याकडे येऊन माझी ही जी मुलाखत घेतली त्याबद्दल आपली सिंधू नगरी या चॅनेलचं आणि विशेषतः आपण सुयोग पंडित जे मित्र यांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
तर हे होते मंदार सांबारी. रोज दिवाळीचा हा एपिसोड आपल्याला बघताना एक वेगवेगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास झाला. इथे कुठल्याही प्रकारचं आखीव रेखीव जरी नसलं तरी आपल्या संस्कृतीशी आखीव रेखीव राहून आपण रोज दिवाळी कशी साजरी करू शकतो आणि खरा दिवाळीचा सण किंवा कुठलाही सण कसा साजरा करू शकतो हे सुद्धा आपल्याला समजलं. आपण सर्वांनी हा भाग पाहिलात म्हणून मनपूर्वक धन्यवाद.
माणुसकीचाही दिवा लावू मानवा अंतरी, माणुसकीचाही दिवा लावू मानवा अंतरी, जाती धर्म पंथ यांची हद्दपारी अंतरी, जाती धर्म पंथ यांची हद्दपारी अंतरी.